माढा विधानसभेच्या राजकीय घडामोडींना मोठा वेग आला असून सत्ताधारी राष्ट्रवादीचे आमदार बबनराव शिंदे यांनी पुत्र रणजितसिंह शिंदे हे शरद पवार गटाकडून किंवा अपक्ष म्हणून निवडणूक मैदानात उतरणार असल्याचे जाहीर करताच शिवसेना शिंदे गटाने माढा विधानसभा मतदारसंघावर दावा ठोकत कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले आहे. शिवसेना शिंदे गट माढ्याच्या जागेसाठी आग्रही झाला असून शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी माढाच्या जागेवर दावा सांगितला आहे. आतापर्यंत आमदार बबनराव शिंदे यांच्या विरोधात शिवसेनेने निवडणूक लढवली असून या जागेवर शहात्तर हजार मते घेतली आहेत. त्यामुळे माढा मतदारसंघात शिवसेना शिंदे गट दावा सांगणार असून या ठिकाणी तगडा उमेदवार देणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांनी दिली. तर या जागेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची भेट घेत कोणत्याही परिस्थितीत शिवसेना जागा शिवसेनेला मिळवण्याचा आग्रह धरणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी माहिती देत माढ्याच्या जागेवर दावा सांगितलाय, तर पंढरपूरचे अभिजित पाटील यांनी रोहित पवार यांची भेट घेत राजकीय संकेत दिले आहेत. तर शरद पवार साहेबांना भेटून सहानुभूती मिळवण्याचे काम शिंदे कुटुंबियाकडून करण्यात येत असून या सहानुभूतीवर निवडणूक लढवण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याची टीका माढ्यात केली होती. त्यामुळे माढा विधानसभा मतदारसंघात नव्याने राजकीय समीकरणे पाहायला मिळणार आहेत.